अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
शिक्षकांचे महालक्ष्मीला दंडवत घालून साकडे, उद्या शाळा बंद, आक्रोश मोर्चा. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे वाढीव टप्प्याचा जी आर तात्काळ काढणे, पंधरा मार्चचा जाचक संच मान्यता आदेश रद्द करणे अशा विविध मागण्यांसाठी एक ऑगस्टपासून महाराष्ट्र राज्य कायम कृती समितीच्या वतीने अनुदानित शिक्षकांचे कोल्हापूर येथील शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. धरणे, घंटा थाळीनाद, मुंडन, भजन आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यात ठिकठिकाणी शिक्षकांचे आंदोलन सुरू आहे. आज कोल्हापूर येथे शिक्षण उपसंचालक कार्यालय ते महालक्ष्मी मंदिरपर्यंत शिक्षकांनी दंडवत घालून महालक्ष्मीला साकडे घातले. अनुदान आमच्या हक्काचे, आई अंबाबाईच्या नावानं चांगभलं अशा घोषणा देऊन कडक लक्ष्मीचा प्रतिकात्मक पेहराव करून सरकारला जाग येण्यासाठी आसूड बडवीत कडक लक्ष्मीचा जागर करण्यात आला. प्रशासनाने मागण्या मान्य न केल्यास उद्या आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व अंशतः अनुदानित सर्व शाळा बंद करण्यात येईल अशी माहिती कृती समितीने दिली. यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे, जिल्हाध्यक्ष Shivaji Kurne, Subhash Khamkar, D S Ghugare, Anil Laykar, B G Patil, Sanjay Gharale, Yashraj Gade, Raju Bhore, Arvind Patil, Bhagyashree Rane, Jayashree Patil, Neha Bhusari यांचेसह कृती समितीच्या सर्व सदस्य उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.
Prathamesh Parab, MAZA MAHARASHTRA Kolhapur या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.